shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या दहा जानेवारीला म्हणजेच शुक्रवारी या दिवशी आलेली आहेत वर्षातील पहिलीच पुत्रदा एकादशी. प्रत्येक महिन्यामध्ये दोन एकादशी येतात आणि प्रत्येक एकादशीचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असते. पुत्रदा एकादशी ही वर्षातील पहिलीच एकादशी आहे. या पुत्रदा एकादशीच्या दिवशी भगवान श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी यांची पूजा केली जाते. ही पूजा केल्याने व्यक्तीला संततीचे वरदान मिळते असे म्हटले जाते. पुत्रदा एकादशी वर्षातून दोन वेळा येते. त्यातील पहिली म्हणजे पौष महिन्यात आणि दुसरी म्हणजे श्रावण महिन्यात. पौष महिन्यातील शुक्ल पक्षात येणारी एकादशी पौष पुत्रदा एकादशी म्हणून ओळखली जाते. जे लोक या पुत्रदा एकादशीचं मनोभावे व्रत करतात त्यांच्यावर भगवान श्रीहरी विष्णूंची अपार कृपा असते. विष्णूंच्या कृपेने त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. जे लोक वर्षातून दोनदा हे व्रत करतात त्यांना मोक्ष प्राप्त होतो आणि त्यांच्या मुलांना आरोग्याचे वरदान मिळत असते. आणि म्हणून या दिवशी व्रताला खूप महत्त्व दिले जाते. या दिवशी व्रतासोबतच काही प्रभावी उपाय देखील केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अत्यंत प्रभावी असा उपाय सांगणार आहे. या वर्षातील पहिल्याच पुत्रदा एकादशीला तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण पिंपळाच्या झाडाला अर्पण करा ही एक वस्तू. ही वस्तू अर्पण केल्याने करोडोंचे कर्ज फिटेल, धनलाभ होईल, घरामध्ये चहूबाजूने पैसा हा येऊ लागेल, कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल. तर अशी कोणती वस्तू आपल्याला या पिंपळा वृक्षाला अर्पण करायची आहेत, कोणत्या वेळेत करायचे आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. तर पहा, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्ही या पुत्रदा एकादशीच्या दिवशी सकाळी केला तरीही चालेल किंवा तुम्ही सायंकाळी देखील करू शकता. जर हा उपाय तुम्ही सकाळी करणार असेल तर सकाळी साडेनऊच्या अगोदरच तुम्हाला हा उपाय करायचा आहे आणि जर तुम्ही सायंकाळी करणार असेल तर सायंकाळी सहा वाजल्यापासून ते साडेनऊ वाजेपर्यंत हा उपाय तुम्हाला करायचा आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये पिंपळाच्या झाडाला विशेष महत्त्व आहे. कोणत्याही धार्मिक कार्यात, यज्ञात पिंपळाच्या झाडाचे वेगळे महत्त्व आहे. या पिंपळाच्या झाडामध्ये स्वतः भगवान श्रीकृष्ण वास करतात आणि या झाडाच्या पानांमध्ये साक्षात माता लक्ष्मीचा वास असतो. या झाडाची पूजा केल्याने प्रखर पितृदोष हा दूर होतो, तसेच लक्ष्मीची सदैव कृपा आपल्यावरती राहते.
जर तुम्हाला सतत पैशांच्या आर्थिक अडचणी येत असेल, आलेला पैसा हा तुमच्याकडे टिकत नसेल, पैसे येण्याचे मार्ग हे खूप कमी आहे परंतु घरातून पैसा जाण्याचे मार्ग हे खूप जास्त आहेत. आलेला पैसा हा कोणत्या ना कोणत्या कारणातून घरातून निघून जात आहे, यामुळे घरामध्ये सतत पैशांच्या अडचणी येतात. त्याचबरोबर तुमच्यावरती एखादं कर्ज असेल, घरातले व्यक्ती फक्त कष्ट आणि मेहनत करत आहे, त्यांच्या कष्टाला आणि मेहनतीला योग्य मोबदला मिळत नसेल तर हा उपाय तुम्ही अवश्य करा. तसेच तुमच्या मनामध्ये भरपूर दिवसापासून एखादी इच्छा आहे, प्रयत्न करूनही तुमची इच्छा ही पूर्ण होत नसेल तर हा उपाय केल्याने तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल. तसेच हा उपाय केल्याने कुटुंबाची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, थोडंसं गव्हाचं कणिक मळायचं आहे, त्या कणकेमध्ये तुम्हाला हळद घालायची आहे आणि त्या कणकेचा एक दिवा तुम्हाला तयार करायचा आहे. मीठ तुम्हाला पिठामध्ये घालायचं नाही, फक्त हळद घालून तुम्हाला पाणी टाकून हे पीठ मळून त्याचा एक दिवा तयार करायचा आहे. या दिव्यामध्ये आपल्याला दुहेरी कापसाची वात लावायची आहे आणि जे तिळाचं तेल असतं तर ते तेल या दिव्यामध्ये तुम्हाला घालायचं आहे. जर तुमच्याकडे तिळाचं तेल नसेल तर जे तेल तुमच्याकडे आहे ते तेल तुम्ही घालायचं आहे आणि त्यामध्ये चिमूटभर तुम्हाला तीळ घालायचे आहेत. यानंतर एक ताट घ्यायचं आहे, ताटामध्ये तुम्हाला हा दिवा जो आहे तर तो ठेवायचा आहे. तसेच एका वाटीमध्ये तुम्हाला थोडीशी हळद घ्यायची आहे, ती हळदसुद्धा तुम्हाला त्या ताटामध्ये ठेवायची आहे. यानंतर काय करायचं आहे, एका वाटीमध्ये तुम्हाला सप्तधान्य घ्यायचं आहे, म्हणजे सात प्रकारचं जे धान्य असतं तर ते तुम्हाला घ्यायचं आहे. त्यामध्ये तुम्ही गहू, तांदूळ, ज्वारी, बाजरी ज्या काही डाळी तुम्ही असेल तर त्या घेऊन असं तुम्हाला सप्तधान्य घ्यायचं आहे आणि हे सप्तधान्य तुम्हाला घरातील प्रत्येक व्यक्तीवरून डोक्यापासून ते खाली पायापर्यंत सात वेळा उतरवून घ्यायचं आहे. घरामध्ये लहान मुलं असेल, मुलांची प्रगती होत नसेल, मुलं सतत चिडचिड करत असेल, हट्टीपणा करत असेल, सतत मुलं आजारी राहत असेल, जेवण करत नसेल तर अशा मुलांवरून तुम्हाला डोक्यापासून ते खाली पायापर्यंत सात वेळा उतरवून घ्यायचं आहे. घरात एखादी सतत आजारी व्यक्ती असेल, सतत दवाखाना चालू असेल तर त्या व्यक्तीवरून सात वेळा तुम्हाला हे धान्य उतरवून घ्यायचं आहे. यानंतर ना आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरून सुद्धा तुम्हाला हे सप्तधान्य सात वेळा उतरवून घ्यायचं आहे आणि त्या ताटामध्ये तुम्हाला ती वाटी ठेवून द्यायची आहे. यानंतर एक तांब्याचा कलश तुम्हाला भरून घ्यायचा आहे. त्या कलशामध्ये तुम्हाला थोडासा गूळ जो असतो तर तो टाकायचा आहे आणि थोडंसं गाईचं दूध टाकायचं आहे. या सर्व वस्तू घेऊन तुम्हाला जायचं आहे तुमच्या घराजवळ असणाऱ्या पिंपळ वृक्षापाशी. सर्वप्रथम तिथं गेल्यानंतर ना चिमूटभर हळद ही तुम्हाला त्या वृक्षापाशी ठेवायची आहे आणि त्यावरती हा दिवा ठेवून तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे.
यानंतर न या झाडाला आपल्याला हळद, कुंकू, अक्षदा, फुले अर्पण करायचे आहेत आणि जी वाटीमध्ये तुम्ही हळद घेऊन गेले होते तर ती हळद तुम्हाला अर्पण करायची आहेत. अर्पण करत असताना चिमूटभर हळद ही तुम्हाला हातात घ्यायची आणि त्या झाडाच्या मुळापाशी अर्पण करायची. अर्पण करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हणायचा आणि अकरा वेळा तुम्हाला अकरा चिमूट ही हळद अर्पण करायची आहेत. यानंतर या हळदीवर तुम्हाला एक लोटा जल तुम्ही घेऊन गेले आहे तर ते जल तुम्हाला अर्पण करायचं आहे. यानंतर या वृक्षाला आपल्याला अकरा प्रदक्षिणा करायच्या आहेत. प्रदक्षिणा करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः याच मंत्रात तुम्हाला जप करायचा आहे. यानंतर दोन्ही हात जोडून तुम्हाला तुमची इच्छा व्यक्त करायची आहे. तुमच्यावर एखादं कर्ज असेल तर त्या कर्जातून सुटका होण्यासाठी, आर्थिक अडचणी दूर होण्यासाठी, धनलाभ होण्यासाठी, प्रत्येक कामात यश मिळण्यासाठी जी काही तुमची इच्छा असेल ती मनोभावे तुम्हाला व्यक्त करायची आहेत. आणि यानंतर ज्या ठिकाणी तुम्ही ही हळद अर्पण केली होती त्या हळदीवरती जे जल अर्पण केलं होतं तर तिथली अगदी थोडीशी माती जी आहे तर ती तुम्हाला उचलून घरी आणायची आहेत. घरी आणल्यानंतर ती माती आपल्याला एका वाटीमध्ये संपूर्ण दिवसभर रात्रभर आपल्या देवघरामध्येच ठेवायची आहे. दुसऱ्या दिवशी तुम्हाला ही माती जी आहे तर ती तुळशीच्या मातीमध्ये मिक्स करायची आहेत किंवा इतर झाडं जे असतील तर त्या मातीमध्ये तुम्हाला मिक्स करायचे आहेत. बघा, जर आपण ही माती आपल्या घरात आणली तर आपल्या घरातील सर्व नकारात्मकता, वाईट शक्ती ज्या आहेत तर त्या दूर होतात. आपल्या कुटुंबावर कोणतेही संकट, अडचणी, अडथळे हे येत नाही आणि म्हणून आपल्याला अशी थोडीशी माती जी आहे तर ती घरी आणायची आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला या पिंपळ वृक्षाला ही एक वस्तू जी आहे तर ती अर्पण करायची आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.